लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बिडकीन बसस्थानक विविध समस्यांच्या विळख्यात, प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. दुर्गंधीयुक्त वातावरण व खाजगी वाहन अतिक्रमणामुळे प्रवासी नागरिकांचे हाल. बातमी येत आहे बिडकीन पैठण येथून. पैठणपासून छत्रपती संभाजीनगरकडे जाताना मध्येच बिडकीन बसस्थानक आहे. याच बिडकीन बस स्थानकाकडे प्रशासन दुर्लक्ष करीत आहे असे समजले जाते, अशी भावना बिडकीन शहर परिसरातील नागरिक करत आहेत. पैठण तालुक्यातील बिडकीन येथे नवीन बस स्थानक बांधण्यात आले तेव्हापासून पुरुषांना तर नाहीच नाही, पण महिलांना देखील स्वच्छतागृह, शौचालयाची व्यवस्था नाही. शौचालयाची नियोजित जागा असलेले ठिकाणाचे रोचित येथे पाहणी केली असता प्रचंड घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. अनेक लहान थोर पुरुष मंडळी त्या ठिकाणी उघड्यावरच बसतात. त्यामुळे अतिउग्र घाण व वासाने आणि मलमूत्राने बिडकीन बस स्थानकावरील परिसर अतिशय दुर्गंधीयुक्त झालेला आहे. बस स्थानकावरील प्रवाशांसाठी कोणत्याही प्रकारे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. बस स्थानकामध्ये काही नागरिक आपल्या स्वतःच्या टू व्हीलर, फोर व्हीलर खाजगी वाहनांना त्या ठिकाणी पार्किंग करून जातात. बिडकीन बस स्थानकात याचीच गर्दी दिसून येते. वास्तविक पाहता महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ एस टी बस वाहनांना बिडकीन बस स्थानकात गाड्या लावताना वाहक, कंडक्टर यांना फार अडचणींना सामोरे जावे लागते आणि मूळ प्रवासी नागरिक, महिला, पुरुष, लहान थोर दूर अंतरावर उभे राहून एस टीची वाट पाहत उभे असतात. नवीन बांधकाम केलेली इमारत बिडकीन बसस्थानक या ठिकाणी प्रशासनाचे इतर बस स्थानकाप्रमाणे कोणतेही सुरक्षा रक्षक गार्ड तेथे तैनात नाही, हे मोठे आश्चर्य आहे.
प्रशासनाला सांगितल्याप्रमाणे प्रशासन यायला तयार नाही.
इकडं बघा एकदा, इथं आम चला जेंट्सचं सोडा, पण लेडीज वर्गाला इथं जागा नाही इकडं बसायला. बसस्थानकाची हालत बघा एकदा. हो, आणि आमच्या बिडकीन स्थानकमध्ये लेडीजचं आमचं सोडा, पण जेंट्सचं पण हालत शौचालयासाठी जागा नाही आहे. आणि पुरे हाल एवढे एवढे बेकार लागलेले ना, तर कोणी बघायला तयार नाही इकडं.
प्रशासनाला सांगितलं, प्रशासन काही यायला तयार नाही.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदूळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.